अत्यंत लढायला यश आलेलं आहे तुमच्या राज्यामध्ये मात्र तुम्ही आता दिल्लीकडे कुठ करताना आपल्याला पाहायला मिळते दिल्ली चलोची घोषणा तुम्ही दिलाय नेमकी कशी घोषणा आहे कधी जायचं आहे कुठला मार्ग असेल देशातून कोण कोण येते सगळ्यात अगोदर तर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या महा मराठवाड्यासह दिना <laughs> महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो आपल्या दैनिक सूर्योदयाचा आज वर्धापन दिन होता निमित्तानं दैनिकाला खूप खूप शुभेच्छा देतो असं काही आणखी ठरलेलं नाहीये मार्ग दिल्लीचा कुठला काय मात्र काठी भीतीचा कार्यक्रम जंगे होणार देशातले सगळे मराठे एकत्र येऊन आम्ही एका जागेवरती भेटतोय वर्ष वर्ष दहा दहा वर्ष शतक गेले काही पिढ्या झाल्या जवळपास शंभर शंभर पन्नास पन्नास वर्ष झाले आमच्या घाटी भीती नाही आम्ही भाऊबंद परंतु आपण देशातले कुठंतरी एक दिवस आपल्या छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य उभा केलं त्या स्वराज्याचा झेंडा आख्या पार आपण प्रत्यक्ष बघितलं पण पाहिजे आपल्या राज्याने ज्या ज्या भूमीवरती पाय ठेवला हो ते आणण्यापासून मुक्त झाली दिल्लीवरती ध्वज फडकवला हो आपण गेलं पाहिजे काय मागणी नसणारे मोर्चा नाही असलं काय नाहीये आनंदाचा एक सोहळा गाठी भेटीचा अधिवेशन म्हणून देशव्यापी दिल्लीला घेतोय तारीख ठरली नाही रूट आणखीन ठरला मुंबई मुंबई नाही असलं काही करायला नाही पाहिजे कारण शेवटी प्रत्येकाचं काम असते असले माते फिरू कोणी असेल त्याने टाकलं असेल पोलीस कारवाई तर नक्कीच करतील पण अशा घटनेचा खरंच मनापासून निषेध आहे त्याच्यात नाही राजकारण करायला पाहिजे मग निघून गेले म्हणल्यावर हे हो शब्द खूप अवघड झाला की राज्याचे गृहमंत्री मुख्यमंत्री तुम्ही येल आणि ज्यांनी हिंदुत्व टिकून धरलं त्या काळात ज्या काळात आवश्यकता होती त्यांच्याच धर्मपत्नी त्यांना जर असं विटंबना होती त्याच्यात राजकारण आणायला काय संबंध नाही पाहिजे जेव्हा माणूसच हयात नाही त्या माणसाच्या बद्दल असे आकाशाची भूमिका न नाही वागायला पाहिजे पण त्यांचा काही विश्वास मला नाही माहिती पण जे मला वाटलं ते मी सांगितलं की जबाबदार माणूस आणि अशी विटंबना होणार असली तर कडक कारवाईची त्यांनी मागणी करायला पाहिजे राजकारण याच्यात नकोपत्र हैदराबाद सुरुवात झाली हे तुमचंही खरं आहे हैदराबादचं गॅजेट लागू झाल्याच्या नंतर द्यायला सुरुवात झाली एकूण प्रमाणपत्र आज प्रत्येक जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी वितरित केले प्रमाणपत्र पण मला ते उद्या बघायचं कसे केले कशा माध्यमातून केले काय केलं मी बघितल्याशिवाय बोलत नाही मी त्यांनी चुकलेलं जरी असलं त्यांनी समितीचे अगोदर शोधलेल्या नोंदी शिंदे समितीनं त्या आधारे दिले असले तरी मी बरोबर करणार आहे आणि गॅजेट लागू केले त्या आधारे केलेलं असलं तरीही मी पुढचं बरोबर करणार आहे कारण याच्यावर मी परवा बोलणारे करायचंही काय त्यामुळे उद्या त्याला मी जिल्ह्यात ज्यांना ज्यांना प्रमाणपत्र दिले त्यांनी अंतरवाली लिहावं असं मी त्यांना विनंती करून सांगितले कारण फोन केले असते पण आम्हाला माहित नाहीये कोणाकोणाला दिलेत म्हणून मीडियाच्या आपल्या भावाच्या या बांधवाच्या माध्यमातूनच मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना ज्यांना ज्यांना कोणी प्रमाणपत्र दिलेत त्यांनी उद्या एक वाजेपर्यंत दोन वाजेपर्यंत अंतरवाली लिहावं तीन वाजू द्या पण यावं आपण त्याच्यावरती मी त्यांची चर्चा करतो कसं दिलंय काय केलंय आणि मग पुढचं मी सगळं बरोबर करतो फक्त गैरसमज पसरवून देऊ नका पसरून घेऊ नका हा ते पाळला म्हणावं लागत ते पाळला म्हणावं लागत सतरा सप्टेंबरला प्रमाणपत्र द्या म्हणून सांगितलं विखे पाटील साहेबांनी पाळलं आपल्या शिंदे साहेबांनी पाळलं फडणवीस साहेबांनी सुद्धा ते पाळलं नाही नाही प्रमाणपत्र एक एक दिलेत ना पण कशातून दिलेत काय केलेत उद्या त्याला आणि गठीत करायचं काम पण त्यांनी कार्यशाळा घेतल्यात ते तेही काम केलंय काम चालू आहे मागे घ्यायचं काम सुरू केलंय काही घेतल्यात पण आणि बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या नोकऱ्याच्या बद्दल निधीच्या बद्दलही केलं केलं म्हणल्यावर केलं म्हणावं लागणार आहे उगाच ची करून अकरा ताळेपणा करायचं मला सवय नाही पण प्रमाणपत्र वाटले ते कसे वाटलेत काय वाटले मी हे उद्या बघणार आकर्षण काय यावेळेस अवघड जरा कारण गेल्या वेळेस तीन दोन तीन महिने तयारी केली आणि यावेळेस मुंबईचं आंदोलन संपलं आणि तिथून पुढे तेवीसच दिवस आमच्या हातात होते कशी तयारी करायची त्याच्यामुळं ह्यावरती दसरा मेळावा परंपरेन होणार पण आता जसा होईल तसा छोटा मोठा आता त्याला नवी लाजी कारण इतकी मोठ्या लोकांना तयारी करायची म्हणलं तर ते ग्राउंड खूप साफ करायला वेळ लागतो परंतु जसा होईल तसा पाचशे असो पाच हजार असो तेवढ्यात घेणार परंपरेनं होणार दसऱ्याला पुढच्या जर काय आता मला उद्या त्याला ठरल तिथं काय काय निर्णय घ्यायचे डिसिजन घ्यायचे पण एक गोष्ट सांगतो एकजूट दाखवली पाहिजे वर्षातून एक दिवस येतो दसऱ्याचा त्या दिवशी एक दिवस जोड समाजाने दाखवलीच पाहिजे मी मी सांगणार बरोबर करणार कोणा सांगितलं ना शिंदे समितीच्या नोंदी सापडलेल्या दिल्या गॅजेटेडच्या माध्यमातून दिले शिंदे समितीच्या माध्यमातून दिलेलं समिती मा दिले जरी असलं तरी मी उद्या समजून घेऊन परवाच्याला व्यवस्थित बरोबर करणार आणि गॅजेटच्या प्रमाणात जरी दिले असले तरीही पर्वाच्याला मी बरोबर करणार मी समाजाला बरोबर सांगतो काय सांगायचं आणि त्या पद्धतीनं काम परवापासून पुन्हा सुरु मुंबई उद्घाटन दिल्ली, दिल्ली जायला सोपं झालं ना पण राहणार आहे का असं नुसते उद्घाटन तिसरं उद्घाटन दिसतंय एकदा आज तिकट झालत एकदा बिडात झालं आता आणखी कुर्सी बोदय असे कायम सुरू करा म्हणा एकदा असे टप्प्या टप्प्यात काय ते नाही का एखाद्या माणसाला डोस दिल्यासारखा उलशिक थोडा थोडा टाइम आणि थोड्या टाइम एकदा दान का ऑनलाईन रेल्वेचा या तरी त्या कडीला परळी ते मुंबई दिल्ली बरं झालं पण जवळ आली आपल्याला दिल्लीचा सोपोय अजित पवार असं म्हणा की आज मोफत रेल्वे आहे उद्यापासून तिकीट काढा बीडकरांचं काही खरं नाही तुम्हीही बीडचं बोलू शकत नाही बोलणं कुदरा रे असं बोलणं आम्हाला माहिती वाटतं आम्हाला माहिती कोणाच्या चिडीत हात घालते आम्हाला माहितच येते कसं ढाणा नाही ते म्हणजे आम्ही का फुकटे जाऊन येत का फुकट जातो का रेल्वेने पुढे बी आजचे दिवस फुकट आहे ना आम्हाला चांगला माहिती लाडके बहिणी सारखं तुमचं पहिले दिवशी फुकटच असत दुसऱ्या दिवशी का खोटा खाली जा आम्हाला चांगला माहिती तुम्ही राजकारणी किती नमुने बाजी सगळ्या पक्षाची <laughs> नुसतं आजी दादाच नाही सगळेच नमुने सारखे लाडके बहिणी नाही मतदान घेऊ नाही लावलं मतदान झालं की म्हणले तू नीटात बसाना तू लाडकी बहीणच नाही तू सावतर बहिणीच हे नमुने आता लाडकी बहीण काच कदा हो ना पैसे घेऊन काच कदा खे ना आता डबल नीट कर यांना नीटच करावं लागतं हे नादी लावायला एवढे माहेर येथे हे लाडकी ना आता काय शेतकऱ्यांना मदत द्यायची वेळ आली तर ती देणार नाहीत लवकर शेतकरी आता इतका भयानक परिस्थितीतून चाललाय त्यांना सरसकट मदतीची गरज आहे घरं गेले जनवर गेलेत त्यांचं शेतातलं सगळा माल होऊन गेलाय कांदे होऊन गेलेत सोयाबीन होऊन गेली ते बाजऱ्या काढल्यावर ते झाकून फुलते सगळे ते पूर्ण वाहून गेले म्हणजे याच्याकडे आता लक्ष देणं सरकारची खूप मोठी जबाबदारी घराबद्दल बोलले म्हणजे आता आला तर भूमी काय सल्ला देईल पालकमंत्री अजित पवार काय असतं बर का शेजाऱ्याचे संस्कार जसे असेल तसं असत शेजारी काय सांगतोय सार्खा सार्खा टोली, टोली पन, ते का सारखं सारखं ते डोक्यात मग ते गंजत डोक शेवटी टोळी डोळीच्या आजूबाजूला राहणं ते होत एखाद्या त्यांची ते एखाद्या होत पाय घसरतो टोळी मुळ पण मी बीडकर म्हणूनच नाही राज्यातल्या कोणाबद्दलच असं बोलायला नाही पाहिजे ते होत आता जसे संगत तसा गुण डावळ्या शेजारी पावळ्या बांधला तस झालं तिथे हा गुण लागला